विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, या देशाला युद्ध नाही तर युद्ध पाहिजे. बुद्धाची ओळख संपूर्ण विश्वाला देणारे चक्रवर्ती सम्राट अशोक, या भारतीय देशाला भारतीय राज्यघटना देऊन इंग्रज इंग्रजांकडून तीनशे वर्ष या राज्य या देशावर राज्य करणाऱ्या या देशाला सोन्यासारखी राज्यघटना देणारे या देशाचे उद्धार करते बोधिसत्व, विश्वरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि जगानं सिम्बॉल ऑफ नॉलेज पदवी देऊन ज्यांचा गौरव केला असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दगड पूजल्याने जर ईश्वर मिळत असेल तर मी पहाडाची पूजा करीन असं तत्वज्ञान मानणारे बाबासाहेबांचे गुरु संत कबीर, स्त्री जातीला शिक्षण देऊन क्रांतीची मशाल हातात देणारे बाबासाहेबांचे गुरु महात्मा ज्योतिबा फुले, या रयतेचं राज्य कष्टकरी शेतकऱ्यांच्या मावळ्यांच्या भरोशावर निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, दिवसा स्वच्छता आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून अनेकांच्या मनातून घाण स्वच्छ करणारे संत गाडगे बाबा, बाबासाहेबांच्या लेखणीला आपल्या फकीरा कादंबरी अर्पण करणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, या सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. उपस्थित भिक्षू संघाला पंचांग प्रणाम त्रिवार वंदन करतो. जमलेल्या उपासक उपासिकांना मानाचा जयभीम करतो. आमचा येण्याचा उद्देश सरांनी त्यांच्या थोडक्यात भाषणात सांगितलाच, महाबोधी महाविहार मुक्त का झालं पाहिजे आणि हे आंदोलन किती दिवसापासून चालू आहे याची सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. अठराव्या शतकापासून अनागारिक धम्मपाल यांनी महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे यासाठी सुरुवात केली. मग हे महाबोधी महाविहार पुन्हा निर्माण केलं तर सम्राट अशोकानं या जम्बूद्वीपात चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार निर्माण केले.
चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार कुठे आहेत? अनेक बुद्ध विहारावर ताबा केला, अनेक बुद्धाच्या मूर्त्या अतिक्रमण करून देवी देवताच्या रूपात बुद्धाले अवतार घोषित केलं. ज्या बुद्धानं देव संकल्पना आकारली त्या बुद्धाला देव म्हणून पूजण्याचा या ठिकाणी मनुवाद्यांनी डाव केला. हा डाव हाणून पाडण्यासाठी अनेक भिक्षूंनी क्रांतीचा लढा लढून बुद्ध धम्म गतिमान करण्याचं काम केलं. तशाच पद्धतीनं अनागारिक धम्मपाल यांनी सुद्धा महाबोधी महाविहाराची लढाई अठराव्या शतकापासून सुरुवात केली. पण त्या ठिकाणी आता सुद्धा महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात नाही. का ताब्यात नाही? महाबोधी महाविहारावर डोळा कायच्यासाठी आहे? तर महाबोधी महाविहारात आंतरराष्ट्रीय देशातून कोटी रुपये निधी येते, करोडो रुपये निधी जागतिक देशातून आल्याबरोबर हे राजकीय लोक, त्या ट्रस्ट मधले लोक आपला व्यवसाय करतात आणि त्याच्यावर या मनुवाद्यांचा हा देशात धर्म वाढवण्याचं काम करतात. म्हणून आज देशाला हिंदू राष्ट्र करा अशी घोषणा करतात. कायच्या भरोशावर? अरे आंतरराष्ट्रीय देशातून पैसा येते. ज्या देशातले लोक बुद्धाचा देश आहे म्हणून पैसा पाठवतात त्याच बुद्धाच्या देशाला आज मिटवण्याचं काम चालू आहे. हे थांबलं पाहिजे यासाठी भिक्षू संघानं हे लढाई चालू केलेली आहे. तर त्या लढाईत आपण सगळ्यांनी सहभाग झाला पाहिजे. महाबोधी महाविहार टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द झाला पाहिजे. बाबासाहेब म्हणतात एकोणीस एकोणीसशे एकोणपन्नास पूर्वीचे सगळे कायदे रद्द करण्यात आले. ज्या दिवशीपासून या देशात संविधान लागू झालं त्या त्या दिवशीपासून त्याच्या अगोदरचे कायदे सगळे रद्द झाले. मग का रे बाबा हो, एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट तुम्ही रद्द का केला नाही? नरेंद्र मोदीला आमचा हा जवाब सवाल आहे. नरेंद्र मोदीला तीनशे सत्तर कलम रद्द केली आणि त्या राज्याला काश्मीरला विशेष दर्जा रद्द केला. मग महाबोधी महाविहाराचा एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट रद्द का करत नाहीत? मुसलमानाची मस्जिद मुसलमानाजवळ आहे, ख्रिश्चनाचं चर्च ख्रिश्चनांच्या ताब्यात आहे, शीख धर्माजवळ गुरुद्वार आहे.
हिंदू धर्माजवळ त्याचे मंदिर आहेत, मग आमचे बुद्ध विहार आमच्या भिक्षू संघाजवळ काय नाही, त्याच्यात तुम्ही हिंदू कसे काय ब्राह्मण घेतले? या शेंडीवाल्यांनी आमच्या बुद्ध विहारावर कब्जा केला. त्या ठिकाणी नवची ट्रस्ट आहे, चार भिक्षू आहेत आणि चार शेंडीवाले आहेत आणि कलेक्टर त्याचा अध्यक्ष आहे. कलेक्टर हे हिंदूच, जे शेंडीवाले म्हणतील तेच कलेक्टर करीन. आणि बौद्ध भिक्षू घेतले ते बी त्याचेच आहेत. खरे बौद्ध भिक्षू तर ती नाहीत, सगळे खोटेच. खोट्या भिक्षूची सम्राट अशोकानं हकालपट्टी केली होती आणि पुन्हा हे मनुवादी खोट्या भिक्षूची भरणी करतात. कायच्यासाठी? तर भगवान बुद्धाचा हा धम्म देववादी आणि चमत्कारवादी दाखवण्याचं काम करतात. ज्या भगवान बुद्धानं या जगाला विज्ञानवादी आणि शांतीचा संदेश दिला, त्याच बुद्ध धम्मात भेसळ आणि त्या बुद्ध धम्मात आज घुसखोर करायचं हे काम करतात. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, यासाठी आपली हे लढाई आहे. हे लढाई कोणा एका व्यक्तीची नाही, तर हे लढाई देशातल्या प्रत्येक व्यक्तीची आहे. बाबासाहेबांचा प्रबुद्ध भारत कसा निर्माण होईल? अडीच हजार वर्षापूर्वी हा देश बौद्धमय होता,
चालूच ठेव.
मग पुन्हा हा देश बौद्धमय झाला पाहिजे. आणि भगवान बुद्धाचा धम्म सम्राट अशोकानं जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवला, तोच बुद्ध धम्म पुन्हा पोहोचवण्याचं काम आपण केलं पाहिजे. यासाठी या लढाईत सामील व्हा, यासाठी या लढाईत सामील व्हा. बाबासाहेबांनी एवढा पवित्र बुद्ध धम्म आपल्याला दिला. ज्या बुद्ध धम्माची दीक्षा बाबासाहेबांनी घेतली, जगाच्या प्रत्येक बौद्ध राष्ट्रानं बाबासाहेबांचं अभिनंदन केलं. बोधिसत्वाची पदवी बाबासाहेबांना दिली. भगवान बुद्धाबरोबर बाबासाहेबांना बोधिसत्व म्हणून पदवी देऊन जगभर बाबासाहेबांचा गौरव आंतरराष्ट्रीय देशाने केला. पण या देशातले लोक बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करतात. चौकात चौकात बाबासाहेबांचे पुतळे आहेत. या बाबासाहेबांनी या देशावर अनंत उपकार केले. अरे स्वतःचे लेकरं मातीत घातले, माता रमाईच्या मांडीवर राजरत्न तडफडून मेला.
अरे दवाखान्यात जायसाठी पैसे नव्हते. राजरत्न मेला त्यावेळेस त्याच्या अंतिम विधीसाठी बाबासाहेबाजवळ पैसा नव्हता. बाबासाहेबाचे सोबती म्हणतात की बाबासाहेब राजरत्नाचा अंतिम विधी करता करा लागते. बाबासाहेब रडतात कारण की पैसे नसतात. आणि मायमाऊली रमाई त्या राजरत्नाला मांडीवर घेऊन बाबासाहेबांकडे पाहते. त्या मायमाऊलीनं आपले चार लेकरं मातीत घातले. अरे इंदू मेली, गंगाधर गेला, राजरत्नही गेला. कुठे त्या माऊलीचा कलेजा अशीन. बाबासाहेबांना या समाजासाठी, या देशासाठी आपल्या लेकरं अरे तडफडून मारताना पाहिले, पण त्याची जाण आज या लोकांना नाहीये. ते जाण असली पाहिजे. अरे बोधिसत्वाला पाणी पिऊ दिलं नाही. बाबासाहेबांना पाण्यात पाण्याला स्पर्श करायचा अधिकार नव्हता. चवदार तळ्याचा सत्याग्रह करावा लागला. जगात एकमेव व्यक्ती आहेत बाबासाहेब की पाण्यासाठी सत्याग्रह केला. रोहिणी नदीसाठी भगवान बुद्धाला गृहत्याग करावा लागला. आणि बाबासाहेबांना चवदार तळ्याचा सत्याग्रहासाठी रक्तभांबळ व्हावं लागले. बाबासाहेबांना त्या ठिकाणी दगड मारल्या मारहाण करण्यात आली. बाबासाहेब रक्तभांबळ झाले. बाबासाहेबांचे अनेक सोबती जखमी झाले. मग बाबासाहेबांना हे म्हणायचं होतं की आम्ही माणूस आहोत, माणूस म्हणून आम्हाला स्वीकारा रे. अरे कुत्रे मांजरं पाणी पितात, जनावर पाणी पितात, पण माणसासारख्या माणसाला पाण्याला स्पर्श करायचा अधिकार नाही. हे आहे का तुमची चतुर्वर्ण व्यवस्था? ही व्यवस्था बाबासाहेबांना उधळून लावायची होती. बाबासाहेबांना समतेचा मार्ग या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला द्यायचा होता. बाबासाहेब कोण्या जाती धर्माच्या जाती धर्माला देत नाहीत, फक्त बुद्धासाठीच बाबासाहेबांनी केलं काय? सगळ्यात जास्त उपकार बाबासाहेबांनी बामण देशावर के बामणावर केले, हिंदू धर्मावर केले, हिंदू कोडविल लागू केलं. मग आज ते लोक बाबासाहेबांना स्वीकारायला का तयार नाहीत? त्यांना सुद्धा जाण असली पाहिजे. बाबासाहेबांनी या देशातल्या कुत्र्या मांजऱ्यापासून तर प्रत्येक मानवापर्यंत हक्काने अधिकार दिले, त्याला जगण्याचा अधिकार दिला.
या बाबासाहेबांची जाण असली पाहिजे. यासाठी बाबासाहेबांचा हा बुद्ध धम्म गतिमान झाला पाहिजे आणि सम्राट अशोकाने निर्माण केलेले बुद्ध विहार भिक्षू संघाच्याच ताब्यात असले पाहिजेत. यासाठी हे पंचशील धम्मध्वज यात्रा येत आहे. या पंचशील धम्मध्वज यात्रेत सगळ्यांनी सहभाग व्हा. आपला राजकीय पक्ष बाजूला ठेवा, आपली संघटना बाजूला ठेवा आणि बौद्ध म्हणून निळा झेंडा आणि पंचशीलाचा झेंडा हातात घेऊन या पंचशील धम्मध्वज यात्रेत सहभाग व्हा. भिक्षू संघ रस्त्यावर उतरला. या तीन महिन्याच्या वर्षवासात भिक्षू संघ विहारात वर्षवास करते, पण आज दुर्दैवानं या देशाचे सरकार भिक्षू संघाला रस्त्यावर उतरवण्याची पाळी निर्माण करते. तर हे थांबलं पाहिजे आणि महाबोधी महाविहार खऱ्या अर्थानं फक्त आणि फक्त बौद्ध भिक्षूंच्याच ताब्यात आलं पाहिजे. या मागणीसाठी हे नागपूर ते चैत्यभूमी पंचशील धम्मध्वज यात्रा येत आहे. भंते विनयचार्य महाबोधी महाविहाराचे आंदोलन करते आणि महाराष्ट्राचे भंते ज्ञानज्योती महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनात हे पंचशील धम्मध्वज यात्रा येत आहे. हे पंचशील धम्मध्वज यात्रा भीमनगर या ठिकाणावरून भिक्षू संघाचं भोजनदान झाल्याबरोबर अशोक वाटिकेपर्यंत निघणार आणि अशोक वाटिकेच्या पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान खडकी या ठिकाणी त्या ठिकाणी बौद्ध भीमगीताचा कार्यक्रम झाल्याबरोबर भिक्षू संघाचे धम्मदेशना आणि प्रमुख मार्गदर्शन होणार. तरी या पंचशील धम्मध्वज यात्रेत जास्तीत जास्त संख्येने सहभाग व्हा. हे पंचशील धम्मध्वज यात्रा आपल्या आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. या लढाईत कोणालाही कोणी आमंत्रणाची निमंत्रणाची वाट न पाहता स्वतः सहभाग व्हा हे आवाहन करतो. बाबासाहेबांचे लेकरं तडफडून मेले, त्यांना न्याय देण्याची आपण भूमिका घेतली पाहिजे. बाबासाहेबांचा प्रबुद्ध भारत संकल्पना आपण समोर नेली पाहिजे. बाबासाहेबांचा हा धम्माचा रथ हे गाळं आपण ओढून समोर नेण्याचं काम केलं पाहिजे हे आवाहन करतो. या ठिकाणी पंचशील धम्मध्वज यात्रेबद्दल सगळी माहिती दिली, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने ऐकून घेतलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांना जय भीम करतो. पंचशील धम्मध्वज यात्रेत जास्तीत जास्त संख्येने सहभाग व्हा. धम्मधारा बुद्ध विहार शिवनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आज मी पहिल्यांदा भेट दिली आणि भिक्षू संघ सुद्धा आमच्या सोबत आहे. तुम्ही सुद्धा या लढाईत सहभाग व्हा हेच आवाहन करतो आणि बाबासाहेबांचा प्रबुद्ध भारत घरोघरी पोचवा एवढीच या ठिकाणी विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय अशोका.